अकोला शहर वाहतूक नियंत्रण शाखेची दमदार कामगिरी, नियम मोडणाऱ्या 104 ऑटोधारकांवर कारवाई. अकोला शहरातील रस्त्यांवर बेशिस्त व अराजकतेने धावणाऱ्या ऑटो रिक्षांमुळे अकोलेकर हैराण झाले असून नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्येची दखल घेत अखेर शहर वाहतूक शाखेने कारवाईचा बडगा उगारला. शहर वाहतूक शाखेच्या वतीने राबविण्यात आलेल्या विशेष 104 बेशिस्त ऑटो रिक्षा जप्त करून त्यांना दंड ठोठावण्यात आला. ही कारवाई मध्यवर्ती बसस्थानक परिसर, धिंगरा चौक, रेल्वे स्टेशन चौक, गांधी चौक व अन्य मुख्य चौकांमध्ये करण्यात आली.
आज शहर वाहतूक शाखा अकोला येथे माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक साहेब यांच्या आदेशा व मार्गदर्शनानुसार शहरातील जे विविध स्थानकावरील ऑटो आहे त्यांना एक शिस्त राहावी आणि शहरातील ट्रॅफिक नियमन व्यवस्थित राहावं याकरता एक ऑटो चालकावरती मोठ्या स्वरूपात एक मोहीम आम्ही हाती घेतली होती. त्यामध्ये जवळपास आम्ही 30 अंमलदार आणि 4 अधिकारी यांचे सहभाग घेतला होता. सकाळपासून शहरातील विविध स्टॉपवरती, जसं रेल्वे स्टेशन झालं, बस स्टँड झाला, कोतवाली चौक, गांधी चौक आणि नेहरू पार्क या महत्वाच्या चौकामधील जे बेशिस्त ऑटो चालक आहे, जे नियमाचं पालन करत नव्हते, त्यांना आज शहर वाहतूक शाखेच्या कार्यालयामध्ये जमा करून त्यांचे सर्व डॉक्युमेंट चेक करून त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करून व प्रत्यक्ष त्यांना एक समज देखील वाहतूक नियमाचं पालन करण्यावर समज देऊन त्यांची एक कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करण्यात आलेली आहे. व इथून पुढे ही कारवाई अशीच पुढे चालू राहील, जेणेकरून शहरातील जे रस्ते आहेत ते प्रवाशांसाठी आणि इतर लोकांसाठी उपलब्ध राहतील आणि ऑटो चालक यांना देखील त्यांना त्यांच्या स्टँड व्यतिरिक्त कुठं थांबणार नाही याची ते काळजी घेतील, अशी कार्यवाही आज झालेली आहे.
तुम्ही काय आव्हान करू शकता?
आम्ही शहर वाहतूक शाखा आणि पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक आणि अकोला पोलीस दलातर्फे सर्व अकोला शहरातील ऑटो रिक्षा चालक यांना आवाहन करत आहोत की जे स्टँड आपल्याला दिलेले आहेत त्या स्टँडचाच वापर करा, नियमाचं पालन करायला पाहिजे. त्यांनी जे नियम ठरवून दिलेले युनिफॉर्मचा वापर करणे, आपलं लायसन्स जवळ बाळगणे आणि क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी वाहतूक न करणे, हे जे नियम आहेत जे ऑटो चालक यांना कंपल्सरी त्याचं पालन करणं गरजेचं आहे, त्याचं पालन करण्याबाबत आम्ही आवाहन करीत आहोत.